नमस्कार, Deshbhakt academy विवेकानंद जुनिअर कॉलेजचा विद्यार्थी शुभम पाटील हा विद्यार्थी आहे. तर तो आज आपल्या संकुलाला इथे भेट दिली. मला वाटतं साधारणतः 12वीपासून शुभम किती वर्ष झाली आता?
12वीपासून निदान 2-2.5 वर्ष, 2 वर्ष झाले असतील.
2 वर्ष झाले शुभमची 12वीपासून. तर त्याची मुलाखत घेण्याचं किंवा त्याच्याशी चर्चा करण्याचं कारण असं की शुभम पाटील म्हणजे एक चांगला गाजलेला विद्यार्थी आहे. म्हणजे गप्पा गोष्टी करायचं म्हटलं तर, सांगायचं म्हटलं तर, कारण की <clears throat> ज्यावेळी आपल्याला सुरुवातीला आला होता, मला वाटतं शुभम तुला 10वी टक्केवारी किती शुभम?
दहावीला 59 होते.
59% होते. मला वाटतं दहावीला 59% होते. त्याला मला वाटतं सायन्स किंवा त्याला इथं राहायचं हा त्याच्या डोक्यातच नव्हतं. मला घरी जायचं, मला करमत नाही, मला करायचं नाही, हेच होतं ना तुझं शुभम?
होय.
हां, आणि सायन्स करायचं तुझं का डोक्यातच होतं का? का सायन्स नव्हतंच आहे ना तुझं डोक्यात काय?
अजिबात, म्हणजे डोक्यात विषयच घेतला नव्हता. सायन्स म्हणजे काय?
होय ना? काय म्हणत सायन्स म्हणजे काय?
सायन्स म्हणजे काय? नाही.
तर त्या मुलाची आपण मानसिकता तयार करून त्या मुलाला आपण सायन्सला इथं घेतलं ॲडमिशन. पहिले 6 महिने त्याला काहीच कळत नव्हतं. 6 महिने त्याला हळूहळू त्याच गोष्टी समजायला लागल्या. आणि सांगायचं असं की हा विद्यार्थी इथे कंटिन्यू टिकला, ग्राउंडला चांगला झाला, भरतीसाठी पण तो प्रयत्न करायला लागला. त्याचबरोबर 12वी पास झाल्यानंतर तो विद्यार्थ्यांना फार्मसीला ॲडमिशन त्या मुलाला मिळालं होतं. त्याने 2 वर्षाची फार्मसी पण केली. 2 वर्षाची ना फार्मसी केली? किती वर्ष केलीस?
2 वर्षाचा डिप्लोमा केला. परत आणि 3 वर्षाचा बी फार्मसी केली.
डिप्लोमा केलास काय? परत 3 वर्षाच्या बी फार्मसी पण केलीस तू?
होय, 3 वर्ष केली बी फार्मसी. बी फार्मसी केलं.
म्हणजे बघा, 3 फार्मसी करून त्यांनी बी फार्मसीसुद्धा केल्या. सांगायचं असं की हा विद्यार्थी मध्यम हुशार म्हणायचा विद्यार्थी. तर हा विद्यार्थ्यांना एवढा प्रयत्न, म्हणजे प्रयत्नमध्ये तर खूप होता, आगाऊपणा पण खूपच करत होता आणि अभ्यास तर अजिबात म्हणजे नको वाटायचा. आणि पहिली गोष्ट की पहिल्या वर्षी असताना त्याला इथं नकोच वाटायचं, घरी जायचं. म्हणजे माझ्या डोक्यात एक, मला नाही काय करायचं, मला घरी जायचं, सायन्स नकोच, मला साधं काहीतरी पाहिजे, मी काहीतरी दुसरं करतो, हे त्या डोक्यात असायचं. आणि ज्या दिवशी त्यानं फार्मसी केली, 5 वर्षांनी मला वाटते परत बी फार्मसी केली. ज्यानंतर फार्मसी नंतर मला फोन केला की सर माझं फार्मसी कंप्लीट झालं आहे, बी फार्म. मला अक्षरशः शॉक झालं की हा मुलगा कसा काय म्हणजे फार्मसी करून म्हणजे कंप्लीट कसा काय होऊ शकतो, हे शॉक झालं. कारण की कसं असतं की इच्छाशक्ती, जिद्द आणि त्या मुलांच्याकडून घेतलेलं कष्ट, 12 वर्षामध्ये त्यांच्याकडून आपण प्रचंड चांगलं कष्ट करून घेतलं, रूल फॉलो चांगले केले त्यांनी, अभ्यास चांगला केला, चांगली टक्केवारी पडली. टक्केवारीची बेसवरती तुम्हाला ॲडमिशन मिळालं ना फार्मसीला?
होय, टक्केवारीच्या बेसवर फार्मसीला.
तुला टक्केवारी किती आहेत 12वीला?
12वीला 74 आहेत.
74% त्याला 12वीला आहेत. तुला कुठे ॲडमिशन मिळालं तर फार्मसी कुठे केलीस तू?
Shivaji Kadam college of pharmacy, Digraj, Kasbe Digraj.
कुठं आलं ते? डिग्रजला काय? आणि बी फार्मसी
D pharmacy पण तिथेच केली आणि बी पण तिथेच केलं. होय.
तिथंच केलीस काय? बरं. तर ह्या मुलांनी ह्या गोष्टी पूर्ण केल्यानंतर आज मला वाटतं हा मुलगा आपल्याकडे आलेला आहे. हा पुण्यामध्ये जॉब करतोय, चांगलं पेमेंट आहे, चांगल्या गोष्टी आहेत. एवढा अभिमान वाटतो की मुलं आल्यानंतर बघून की आपली मुलं कुठेतरी चांगल्या ठिकाणी आता आहे, सेटल झालेली आहेत मुलं.
सामान्य बुद्धीचा विद्यार्थी एवढं करू शकतो. जर काही विद्यार्थी आता जे आहेत त्यांना जर काही वाटतं की बाबा मी करू शकत नाही, पण ही जर उदाहरणं बघितली तर आज मुले चांगल्या लेवलला आहेत. तसंच येणारे सुद्धा आपली जी 12वीची मुलं असतील, आता शिकतायत किंवा 12वीला येणारे आता मुलं आपली आपली जी आहेत तर ती सुद्धा मुलं होऊ शकतात. फक्त इथल्या रोजच्या दिनक्रमामध्ये मुलगा जर व्यवस्थितपणे टिकला तर 100% मुलाला कुठला तरी चांगला ट्रॅक मिळतो, मुलगा चांगल्या ट्रॅकवरती येऊन थांबतो, चांगलं त्याचं सेटअप बसतोय पूर्णपणे. असे आपले बरेचसे त्याचे बॅचचे विद्यार्थी, काही विद्यार्थी त्याच्या बॅचचे आर्मी आता भरती झालेली आहे, टेक्निकलला, नर्सिंगला, कोण मला वाटते साधारणतः बी फार्म करून आहेत, कोणी इंजिनिअरिंग केलेले आहेत, कोण असे चांगल्या ठिकाणी आता मुलं जॉबला सुद्धा लागलेले आहेत. एवढी चांगल्या मुलांना त्यांनी प्रोग्रेस चांगला केलेला आहे. आज खरंच त्या मुलांच्याकडे बघून एवढा अभिमान वाटतो की शुभम पहिला काय होता आणि आता शुभम काय आहे. खरंच आता आम्ही भारावून गेलो की शुभम म्हणजे एक वेगळं कॅरेक्टरच वेगळं होतं सांगायचं म्हणजे. त्यामुळे आज तो शुभमकडे बघून खरंच समाधान वाटलं. आणि शुभम तुला इथून पुढच्या पण वाटचालीसाठी किंवा इथून पुढे तू असंच कंटिन्यू चांगलं यश करतो, यासाठी ती गुणवत्ता आहे. फक्त तू ओळखली नव्हतीस, पण ती कालांतरात तू ओळखल्यानंतर तू आज चांगल्या ठिकाणी आहेस आणि असंच तू यश मिळव आणि अजूनपेक्षा ह्याच्यापेक्षा मोठा हो. धन्यवाद, तुला खूप खूप शुभेच्छा देतो.